अपेआटोचा अपघातात चालक मृत्युमुखी तर पाचजण अत्यवस्थ. GCitizen news, Parbhani. Nilanaik तांडा जवळील घटना. गंगाखेड पिंपळदरी मार्गे किनगावकडे रस्त्यावर निळानाईक तांड्याजवळ गुरुवार रोजी सायंकाळी ऑटोचा अपघात झाल्याने तरुणाचा मृत्यू झाल्याची व 5 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. याप्रकरणी पिंपळदरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की, गंगाखेड येथून पिंपळदरी मार्गे किनगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर पिंपळदरी गावाजवळ असलेल्या निळानाईक तांड्याजवळील घाटाच्या उतारावर गुरुवार 12 डिसेंबर रोजी सायंकाळी अंदाजे 6 वाजेच्या सुमारास पिंपळदरीकडे जाणाऱ्या अपे ऑटोचा अपघात झाल्याने या अपघातात चालक लहू प्रभू चव्हाण वय 35 वर्षे, धानाबाई प्रभू चव्हाण 65 वर्ष, शेवंताबाई सीताराम राठोड वय 70 वर्ष, बालासाहेब सीताराम राठोड वय 45 वर्ष, भगवान गोपीनाथ चव्हाण वय 40 वर्ष, मनीषा लहू चव्हाण वय 27 वर्षे सर्व राहणार शिवाजीनगर तांडा ता गंगाखेड हे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पिंपळदरी येथील तरुणांनी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेतून सर्व जखमींना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहिनी मुंडे गीते, अधिपरिचारिका प्रणिता शिंदे, सुमेधा नागरगोजे यांनी जखमीवर प्रथमोपचार केले. यातील लहू प्रभू चव्हाण, धानाबाई प्रभू चव्हाण, शेवंताबाई सीताराम राठोड यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड, अंबाजोगाई व परभणी येथे हलविण्यात आले. यात लहू प्रभू चव्हाण याचा मृत्यू झाला. मयत लहू प्रभू चव्हाण याच्या पश्चात पत्नी, 3 मुली, एक मुलगा, वृद्ध आई, वडील असा परिवार आहे. या घटनेमुळे शिवाजीनगर तांडा परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.